Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth MPT या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भगवान महादेवांचा जन्म कसा झाला होता. भगवान शिवांविषयी असे बोलले जाते की भगवान शिव त्रैलोकाचे पहिले आणि शेवटचे देवता आहेत. त्यांच्यासमोर जगातील सगळ्या शक्ती असफल होतात. पण तुम्हाला माहिती आहे का भगवान शिव यांचा जन्म कसा झाला होता? भगवान महादेवांची आई कोण होती? त्यांच्या वडिलांचं नाव काय होतं? त्यांनी कोणाकडून ज्ञान प्राप्त केले होते आणि कोणाकोणाला ज्ञानाचे दान दिले होते? सगळ्यात आधी आपण भगवान महादेवांच्या जन्माची कहाणी म्हणजेच शिवपुराणमधील लोकप्रिय गोष्टीबद्दल बोलणार आहोत. शिवपुराणानुसार भगवान शिवांना स्वयंभू मानले जाते, ज्याचा अर्थ असा आहे की भगवान शिवांचा जन्म स्वतःच झाला होता. म्हणजे यावरून एक गोष्ट लक्षात येते की भगवान शिवांची कोणतीही आई नव्हती किंवा वडील नव्हते. त्यांना मृत्यूची सुद्धा काहीही भीती नाही आणि त्यांचा मृत्यू कधीही होऊ शकत नाही. पण आता आपण पाहूयात विष्णुपुराणमध्ये सांगितले गेलेली भगवान शिव यांच्या जन्मसंबंधित आणखी एक कहाणी. विष्णुपुराणामध्ये सांगितले आहे की भगवान विष्णू यांच्या डोक्यातून निघणाऱ्या तेजामुळे भगवान शिव यांची उत्पत्ती झाली आहे आणि त्यांच्या नाभीतून निघणाऱ्या तेजामुळे कमळावर बसलेले ब्रह्मदेव यांचा जन्म झाला आहे. तसेच दुसरीकडे भगवान विष्णूंच्या जन्मासंबंधी शिवपुराणामध्ये सांगितले आहे की एके वेळची गोष्ट आहे, जेव्हा भगवान शिव आपले गुडघे चोळत होते आणि गुडघ्यातून निघणाऱ्या मळामुळे भगवान श्री विष्णूंचा जन्म झाला आहे. पण असं झालं असेल तर विष्णुपुराण आणि शिवपुराण खूप वेगळे आहेत. या कथेशिवाय भगवान शिव यांच्या जन्माची आणखी एक पौराणिक कथा आहे जी खूप प्रसिद्ध आहे, ती तुम्ही सुद्धा ऐकली असेल. एकेकाळची गोष्ट आहे जेव्हा भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्यामध्ये या गोष्टीवरून वादविवाद होऊ लागला की या जगामध्ये सगळ्यात महान कोण आहे. आणि जेव्हा भगवान विष्णू आणि भगवान ब्रह्मदेव या गोष्टीवरून वादविवाद करत होते तेव्हा एका जळणाऱ्या खांबाच्या रूपामध्ये महादेव तिथे आले होते आणि ते दोघेही ते रहस्य समजू शकले नाहीत. आणि तेवढ्यात एक आवाज आला की जो या खांबाचा छोड शोधून काढेल तो सगळ्यात महान मानला जाईल. हे ऐकल्याबरोबर ब्रह्मदेवांनी एका पक्षाचे रूप घेतले आणि खांबाचा वरचा हिस्सा शोधण्यासाठी निघाले. तर भगवान विष्णूंनी वराहाचे रूप धारण करून खांबाचा शेवट शोधण्याचा प्रयत्न केला. खूप वेळ शोधल्यानंतर सुद्धा दोघांपैकी एकालाही खांबाचा छोड मिळाला नाही आणि दोघेही हार मान्य करून परत आले. त्याच्यानंतर भगवान शिव त्यांच्या खऱ्या रूपामध्ये आले आणि भगवान विष्णू आणि भगवान ब्रह्मदेवांनी हे मान्य केले की महादेवच सगळ्यात महान आणि शक्तिशाली आहेत. महादेवापेक्षा मोठी शक्ती या जगामध्ये कोणतीही नाही. याचबरोबर शिवपुराणामध्ये सांगितला गेलेला खांब ही गोष्ट दर्शवत आहे की न तर भगवान शिव यांचा जन्म झाला होता, न त्यांचा काही अंत आहे. आणि एक कारण तर हेच आहे की भगवान शिव यांना स्वयंभू म्हटले जाते, म्हणजे भगवान शिव यांचा अंत नाही, ते अमर आहेत. आता आपण पाहूयात भगवान शिव यांच्याविषयी आणखी एक गोष्ट जी सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहे. भगवान ब्रह्मदेव भगवान शिव यांचे वडील आहेत का, याची ही कहाणी लोकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. तर कशा प्रकारे भगवान शिव यांनी ब्रह्मपुत्राच्या रूपामध्ये जन्म घेतला होता, याच्या मागे विष्णुपुराणामध्ये एक पौराणिक कहाणी आहे, ज्यानुसार जेव्हा पृथ्वी, आकाश, पाताळ पाण्यामध्ये बुडालेलं होतं तेव्हा भगवान विष्णूशिवाय कोणतेही देव किंवा प्राणी या जगामध्ये नव्हते. तेव्हा विष्णूच पाण्यावर आपल्या शेषनागावर झोपलेले दिसून येतात. त्यानंतर त्यांच्या नाभीतून कमळाच्या दांडीवर ब्रह्मदेव प्रकट झाले. जेव्हा भगवान ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू या जगाविषयी बोलत होते तेव्हा भगवान शिव प्रकट होतात. त्यानंतर ब्रह्मदेवांनी त्यांना ओळखण्यास नकार दिला. या कारणामुळे भगवान शिव नाराज झाले आणि त्यांच्या नाराज होण्यामुळे भगवान विष्णू आणि त्यांना दिव्यदृष्टी देऊन ब्रह्मदेवांना भगवान शिव यांची आठवण करून दिली. त्यानंतर भगवान ब्रह्मदेव यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली आणि महादेवाची क्षमा मागून त्यांनी आपल्या पुत्र रूपाने जन्म घेण्याचा आशीर्वाद मागितला. या कारणामुळे भगवान शिव यांनी भगवान ब्रह्मदेवांची प्रार्थना स्वीकार करून त्यांना आशीर्वाद दिला. पण त्यानंतर ब्रह्मदेवांनी या सृष्टीची रचना सुरू केली तेव्हा त्यांना एका लहान मुलाची गरज होती. तेव्हा त्यांना महादेवांना दिलेला आशीर्वाद आठवला, ज्यासाठी भगवान ब्रह्मदेवांनी तपश्चर्या केली होती आणि लहान मुलाच्या रूपाने भगवान शिव त्यांच्या मांडीवर रडत रडत प्रकट झाले. हे भगवान महादेवांचे एकमेव बालरूप आहे. जेव्हा ब्रह्मदेवांनी त्यांना त्यांच्या रडण्याचे कारण विचारले तेव्हा महादेवांनी सांगितले की त्यांचं काहीही नाव नाही. तेव्हा ब्रह्मदेवांनी भगवान शिव यांचे नाव रुद्र ठेवले. एवढे झाल्यानंतर सुद्धा भगवान शिव शांत बसले नाहीत. ब्रह्मदेवांनी त्यांना दुसरे नाव दिले, पण भगवान शिवांना ते सुद्धा आवडले नाही आणि ते शांत बसले नाहीत. त्यामुळे भगवान शिव यांचं रडणं थांबण्यासाठी ब्रह्मदेवांनी त्यांना 108 नावं दिली. रुद्र, भाव, उग्र, पशुपती आणि महादेव यासारखी नावं त्यांना दिली आणि शिवपुराणानुसार त्यांची ही नावं पृथ्वीवर लिहिली होती. त्यानंतर गोष्ट आहे श्रीमद्देवी महापुराणाची. यामध्ये भगवान शिव यांच्या आई आणि वडिलांच्या विषयी सांगितले आहे. श्रीमद्देवी महापुराणानुसार पाहिले तर एकदा जेव्हा भगवान नारद यांनी त्यांचे वडील भगवान ब्रह्मा यांना विचारले की सृष्टी निर्माण कोणी केली आहे, त्याबरोबरच भगवान विष्णू, भगवान शिव आणि तुमचे आईवडील कोण आहेत, तेव्हा भगवान ब्रह्मांनी नारदांना त्रिदेवांच्या जन्माविषयी सांगितले. जे सांगितलं ते खरोखरच आश्चर्यचकित करणारं होतं. त्यांनी सांगितलं की देवी दुर्गा आणि शिवस्वरूप ब्रह्मामुळे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा जन्म झाला होता. म्हणजे सृष्टीच्या रूपामध्ये देवी दुर्गाच सगळ्यांची माता आहे आणि ब्रह्मा म्हणजेच काल सदाशिव आमचे पिता आहेत. त्याचबरोबर श्रीमद देवी महापुराणामध्ये भगवान ब्रह्मा आणि विष्णू यांच्यामध्ये झालेल्या भांडणाची एक कहाणी आहे, ज्यानुसार एक दिवस ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांच्यामध्ये भांडण झालं आणि दोघं वादविवाद करत होते. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, ही सृष्टी मी बनवली आहे आणि मीच या सृष्टीचा पालन करता आहे. त्याच्या उत्तरामध्ये भगवान विष्णू म्हणाले, मी तुमचा पिता आहे, कारण माझ्या नाभीतून निघालेल्या कमळापासून तुमचा जन्म झाला आहे. आणि हळूहळू हे भांडण वाढत गेले. त्यानंतर या दोघांचे भांडण ऐकून भगवान सदाशिव तिथे पोहोचले आणि ते म्हणाले की मीच तुम्हाला या सृष्टीला बनवण्याचे आणि तिला सांभाळण्याचे हे दोन कामं दिली आहेत. या प्रकारेच मी शंकर आणि रुद्र यांना संहार आणि तिरोगतीचे काम दिले आहे. त्याचबरोबर ते म्हणाले, माझे पाच मुख आहेत. एका मुखातून आकार, दुसऱ्या मुखातून उकार, तिसऱ्या मुखातून मुखार, चौथ्या मुखातून बिंदू आणि पाचव्या मुखातून नाद म्हणजेच शब्द प्रकट झाले. या पाचमधूनच ओम हे अक्षर तयार होते, ज्याला आज आपण सगळे भगवान शिव यांच्या मूळ मंत्राच्या रूपामध्ये ओळखतो. एवढं बोलल्यानंतर भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णू दोघांनाही समजले की भगवान शिव यांच्यापेक्षा जास्त शक्तिशाली या जगामध्ये काहीही नाही आणि दोघांनीही भगवान शिव यांना नमस्कार केला आणि निघून गेले. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, आजची ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सुद्धा Om namah shivay लिहायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth.